सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauliमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे आजचा पोळा आहे आणि खरं तर मला प्रत्येक सणाला साडी वेअर करणं खूप आवडते. आणि म्हणजे असं झालं की आज सकाळपासून शेतामध्ये गेली होती, शेतातून आली, त्यामुळे लेट झालं थोडं, म्हणजे स्वयंपाकाला सगळ्याच गोष्टीला आणि भेंड्या शेंगा तोडणं होतं, त्यामुळे तर असं वाटत होतं की नाही साडीवर म्हणजे तेवढे कामं नाही उरकणार, म्हणून मी ड्रेसच वेअर केला. म्हटलं चला सणासुदीला एखाद्या वेळेस असंही सुद्धा. आणि त्यानंतर इकडे मी कोहळं शिजवायला टाकलं आणि कोहळं मी नेहमी पुरण कोहळं काही असो गोड पदार्थ जास्तीत जास्त मी गुळाचा खूप उपयोग करतो. आणि म्हणून इकडे मी मला अर्धा किलो होता आणि एक एक किलो समथिंग थोडं जास्त होतं कोहळं होतं, तर त्याला मी अर्धा किलो गूळ टाकलेला होता. मला असं वाटलं की थोडं कम जास्त झालेलं म्हणून मी गूळ थोडा काढून ठेवला. बघते जर चिक्की नाही आली किंवा पाकच नाही आलं व्यवस्थित तर मी राहिलेला गूळ आहे तो पुन्हा टाकून देईल. त्या साईडला मी डाळ धुवून डाळ मांडून घेतली पुरणासाठी. आणि नंतर इकडे कोहळं कमी कमी गॅसवर शिजवायला म्हणलं तरी भरपूर वेळ जाते. मी म्हटलं चला आती जे धोप्याच्या पानाची वडी आहे, पाच प्रकारचे पानं होते, कोहळं, काकडी, वेल, चवळीच्या शेंगा आणि नंतर भेंडी वगैरे, धोप्याचं पान पण होतं. या सगळ्याचं मी वडी पण करून घेतली कोहळ्याच्या याच्यावर. आणि त्यानंतर इकडे पुरण मी थोड्या वेगळ्या पद्धतीने करत आहे बारीक. आधी पाकास आणतो आणि त्यानंतर पुरण तयार होते, पण आता मी दुसराच प्रकार तयार केलेला आहे, तो म्हणजे पुरणाला मी पुरणाला मी आधी बारीक करून घेतलं, म्हणजे डाळीला आधी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं, एकदम पेढ्यासारखा पेस्ट तयार झाला. आणि त्यानंतर ते साखर टाकून पाकास आणलं. तर बघा आता हे पांढरं जरी दिसत आहे आणि त्यानंतर कलर चेंज होतील, म्हणजे कत्था कलर येतील. त्यामध्ये मी जायफळ आणि विलायची कूट टाकून आपलं पुरणाला शिजवायला ठेवलेलं आहे. पण एवढं आहे की डाळ तेवढी लागत नाही, तेवढं हे जे आहे म्हणजे न बारीक केलेलं जो पेस्ट असते डाळीचा, तर ते थोडं लाग लवकर लागते, म्हणून ते फिरवतल्या फिरवत असायला पाहिजे. आणि त्यानंतर इकडे मी कोहळ्याचं होतं ते कणिक टाकावं लागते त्यामध्ये, तर चुरून कणिक ठेवली होती, तर अर्ध्यापेक्षा कणिक कमी घेतलेली आहे मी, तर हे तुम्हाला दिसत असेल इकडे. आणि त्यानंतर इकडे मिक्स करून घेतलं आणि बोंडंसुद्धा काढून घेतले, भजे थोडे काढले बोंडं असल्यामुळे बोंडं जास्ती होते. आणि जे वडी होती ती वडीसुद्धा मी इकडे टमाटर कांदा हे केला, चिरून घेतला, त्यामध्ये वडीसुद्धा शिजवून घेतली आणि इकडे स्वयंपाक होतच होता माझा. तर दानिश आला आणि तो म्हणाला की अरे आ यावर्षी आपल्या घरची बैलजोडी आहे, म्हणजे छोटे छोटे वासरं होते त्यांना रंगवत वगैरे होते. तर म्हणून मी म्हटलं जा व्हिडिओ फोन घेऊन जा आणि व्हिडिओ कर. तर इकडे हे आमच्या घरचे वासरं आहे छोटे छोटे. राव इकडे शेपटीचे केस वगैरे कापत होते. आधी बैल होते ना तर खूप असा रम असायचा, म्हणजे काय नरशे वगैरे करत होती, शेव काढत होती, थोडी ब बुंदा वगैरे नव्हती काढत, पण शेव चकल्या थोड्या थोड्या करत होती जेवणीसाठी तरी म्हणून. आणि त्यानंतर इकडे हे जे बैल आहे आमच्या घरचे ते रंगवणं वगैरे खूप छान पद्धतीने चालू आहे. आणि इकडे मोठ्यांची मजाच असते, पण त्यापेक्षा लहानसुद्धा मुलांची मजा असते आमच्या घरी. तर नेहमीच हा पोळ्याचा सण खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जाते.
आता काहून का करते चांगलं रंगवले हो का तुला?
त्यात आहे ना तरी तीन एका डवरलं ना मामूली समजते काय ब्रँड आहे मग.
इकडं पाय.
हम्म.
त्यानंतर राव पण आले होते. इकडे मी साईडला चाय मांडून घेतला आणि त्यानंतर नैवेद्याच्या वगैरे पोळ्या, पुरणाच्या वगैरे पोळ्या करायला लागली मी. त्यानंतर राव बोलले की चाय बंद करा, आधी जेवण करून घेते. त्यांनी बघा सकाळी आम्ही शेंगा भेंड्या तोडून आलो. त्यानंतर ते फवारा मारायला गेले, टिफिन सोबत घेऊन गेले, पण वेळ नाही मिळाला आणि त्यांना असं लक्षात आलं की आज पोळ्या लवकर घरी जाणार आहे, जेवत बसलो तर अर्धा तास इथेच टाईमपास होतील, त्यामुळे त्यांनी जेवणसुद्धा नाही केलं आणि पूर्ण फवारा ओके करून घरी आले. त्यानंतर त्यांनी जेवण केलं. इकडे माझ्या पुरणपोळ्या चालू आहे. पुरण बघा खूप छान असं प्लेन पेढ्यासारखं झालेलं आहे. आणि त्यानंतर आज बाई गव्हाचं वगैरे खात नाही, तर त्यामुळे इकडे धोंडफळं तांदळाच्या पिठामध्ये आलूबोंड्यासारखे घोणाळून मी इकडे धोंडफळं काढून घेतले. आजच्या दिवशी आमच्याकडे बाई इकडे धोंडफळंच खाते. त्यानंतर इकडे चाय वगैरे झाला आणि चाय रावांना दिला आणि मी सुद्धा घेतला.
तर आता ऑलमोस्ट सर्व कामं झालेली आहे, फक्त आता हळदीचे जे पंजे असते ते लावायचे राहिले. तर आता नैवेद्य वगैरे पि जे पिढे ठेवतो आपण, पिढ्याला पण नैवेद्य वगैरे सगळं झालेलं आहे. आणि तर तर आता त्याला फक्त आता रेडी व्हायचं आहे. आणि आता ही एक साडी आहे, एकच दा घातली, तर आता ही साडी घालते. तर अशी तयार झालेली आहे मी. आणि ही जी साडी आहे मोरपंखी पिंक, पिंक म्हणजे हिचा पदर पूर्ण पिंक आहे आणि हे पण छान ब्लाऊज असं होऊन गेलं याच्यावर मॅचिंग. तर ही जी साडी आहे तर प्रगतीच्या सोबत मी जेव्हा लग्नामध्ये ज्यासोबत गेली होती तर तेव्हा तिच्या सा आईने सासूने ही साडी दिलेली होती. खूप छान साडी आहे, अशी अशी चाकून चोखून बसतो हे बघा, आणि खूप छान साडी आहे. तर चला आता बैलजोडी येण्याची वेळ झाली आहे, आता आपण तयारीला लागू.
महादेव त्याचा काळाच आहे.
तर आता इकडे दादा आलेले आहे. आणि जोडीची तुमची
जोडी येत आहे ना,
जोडी येत आहे, जोडी पोरगा घेऊन येत आहे. आणि इकडे दोन तीन जोड्या, आता तीन झाल्या ना, हो तीन जोड्या पुंजून झाल्या.
तीन
आणि घरची आमची छोटी छोटी चिल्लू पिल्लूची जोडी फिरूच राहिली, दानिश आणि अंशू घेऊन. राहू थोडेसे एक दोन घरी घेऊन फिरायले त्यांना, म्हणजे ना थोडंसं सांगितलं की कसं पलटवायचं काय, कारण की पहिला पहिला पहिलंच वर्ष आहे ना त्यांचं. आणि इकडे आता हे जे दादा आहे, आधी पण यांच्या घरी आपण मोहरमचे वगैरे ब्लॉग बघितले असेल, तुम्ही कंटिन्यू जर असेल तर तुम्हाला माहितीच असेल.
दोन जोडी आहे.
आणि हां दोन जोड्या आहेत दोघा दादाच्या, आणि एक हे दादा आहे आणि दुसरे एक बोला बोला दादा म्हणून की बोलत
आणखी दोन जोड्या यायच्या आहे. आणखी दिलीप जाधव. आणखी आणखी दोन जोड्या यायच्या आहे. दोन जोड्या आणखी पुंजून व्हायच्या आहे बाकी आहे.
हां दोन जोड्या, हां पाच झाले यावर्षी झाल्या पाच, मागच्या वर्षी तीन का चारच झाल्या होत्या.
पाच होते.
तर असा आहे आजचा आपली अपडेट, पुन्हा कंटिन्यू करा.
पाणी पाजते, पाणी पाज.
किती हो का?
पुण्याचे जवळ घेऊन त्याला आम्ही वाट पाहून राहिलो, आता येईन मग येईन.
काकू, हॅलो हॅलो, इकडे जोडी आली आहे, जोडी आली इकडे गेट नाही इकडे मागच्या. हो हो हो, हे रुपयाची इथं आहे. ते आलं तर आहे. कुठं गेलो ना? मोठी मोठी जोडी दिसून गेली त्या
हा ते दोघं आहे ना, कुठं दिसली?
म्हणजे आता येत आहे. हे साधं हे बघा. इकडे नको.
अच्छा.
तर इकडे जोडा यावर्षी म्हटलं तर सात जोडा झालेला आहे, खूप छान गोष्ट आहे. आणि इकडे बाबाचा वगैरे बर्थडे होता, तर आवाज इकडे मी आली होती, म्हणजे आम्ही तिघी जणांमुळे छान व्हिडिओ फोटो काढतो, तर त्यासाठी म्हणून. आणि माझ्या आवाजात थोडा चेंज तुम्हाला वाटत असेल, म्हणजे पोळ्याला तब्येत ठीक होती, पण आता हरतालिकेजवळ तब्येत खराब झाली, त्यामुळे थोडा चेंज आलेला आहे.
कुठे चालली का? किती घरं फिरून आला रे?
भरपूर.
तरी तरी पण माहिती नाही. <laughs> आणि चेहरा बघ किती खराब केला. हां कशाचा आहे रे निळा?
मस्त हातही भरले होते है ना. हे बघ कलरनी पूर्ण धुवून टाकशील हा. पैसे किती झाले मोजले ना आता?
दोनशे.
दोनशे रुपये तान्हा पोळा आपल्या तान्हा पोळ्याचे. आणि नंतर मग काय आहे यात्रा.
यात्रा.
<laughs> यात्रेमध्ये यात्रेमध्ये मग झुल्यावर बसायचं आहे हो ना. आकाश आकाश पाळणा. चला तर आता दानिश सुद्धा आलेला आहे. आणि छोटे छोटे जे आपले नंदी होते, जोडी होती, तर त्यांना घेऊन गेला होता. आणि आता आम्ही सुद्धा चेंज करतो हो ना. भूक लागली ना, आल्या आल्या आधी त्यांनी हात धुवून घेतले आणि नंतर एक पुरणाची पोळी खाल्ली. <laughs> भूक लागली होती. आणि इकडे काय ओवीने आणले बोंड, ओवीची हेअरस्टाईल. तर ओवीने आणली इकडे बोंड, ओवी आता बोंड खाऊन घेत आहे. तर चला चेंज करा.
ये का ये छोटी इकडं. बैलाचे पाय काऊन धुते त्यासाठी, माणसाचे धुवा लागते.
का तुम्ही काय पण धुतले आहे ना बाहेर.
काही मंडळ खाजा घर का टाकण्यात खाजाच भरतो.
खाऊ दे.
रे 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 रे
ओई अलग आहे बाई.
आमची जोडी आखरीची जोडी आलेली आहे. आम्ही पूजा केलेली आहे.
वेल वेलच दिसू राहिले याच्यावर. वेल ते का म्हणते, हो हो ते वालाचे नाही का पांढरे फुलं राहते ना, वेल वेल राहते तशासारखा मस्त वाटू राहिले.
एवढ्या द्यायला लागेल का आता गल्ल्यान ना पोरीनं.
गोजारा गोजारा आहे ना.
पोरी आणले ते पोरियांसाठी उद्याचा तान्हा पोळ्या. तरी यावर्षी आज खूप छान पोळ्या झाला, म्हणजे जोड्या भरपूर आल्या, तरी सात जोड्या आलेल्या आहे. तुझा पोळा कसा झाला? आजचा दिवस कसा गेला तुझा? छान गेला तुझा रे? आ छान. आज आपल्या घरची जोडी होती हो ना यावर्षी. पुढच्या वर- पुढच्या वर्षी ती जोडी थोडी मोठी होईल आणि ही जोडी सुद्धा मोठी होईल, अंशू दादाची आणि दानिशची हो ना. तर अं, चला मग आता याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. कुठे गेलते? तुम्हाला पाहत होती फोटो काढू म्हणून, नाही तर का फोटो काढायचे.
आमनामध्ये शर्ट होतो.
कधी राहू कधीच फोटो काढत नाही म्हटलं, आता तरी पहा. आवाज कमी कर ना दानिश, आवाज कमी कर. इकडे सण असला आणि साडी वगैरे घातली तर राव कधीच राहत नाही घरी, म्हणजे ना कधीतरी फोटो सोबत काढण्यासाठी. आणि आताही मी व्हिडिओ एंड करत होती तर अचानक येऊन गेले, म्हटलं चला फोटोसुद्धा काढून घेते, आपल्या व्हिडिओ अपलोड व्हायच्या आधी फोटो अपलोड होऊन जातील. तर चला मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Thanks to for watching my video.
Bye.
Bye.